ओढ लागली आहे तुझ्या भेटीची, गरज आहे मला आता तुझ्या मिठीची. नमस्कार मंडळी, उमलत्या कळ्यावर आपले सहर्ष स्वागत. तुम्हाला कधी असं वाटतं का हो की आपल्याकडे कितीही पैसा, जमीन जुमला आला तरी कधी कधी रितेपण वाटतंच? म्हणजे त्यावेळी ना हा पैसा, जमीन जुमला काहीच करू शकत नाही. त्यावेळी औषध म्हणून काम करते ती फक्त आपली जवळची एक व्यक्ती. हो, खरंय, मलाही असंच वाटतं. आणि ह्याच ओढीने लिहिलेली ही एक कविता तुमच्यासाठी. कविता ओढ, कवी सुरज रेपाळे. ओढ लागलीये मला तुझ्या भेटीची, गरज आहे मला आता तुझ्या मिठीची. तू म्हणजे एक नदी संतपणे स्वतःच्याच लयीत चालणारी. तू म्हणजे एक नदी संतपणे स्वतःच्याच लयीत चालणारी, स्वतःच्या आत खूप काही साठवून ठेवणारी. गरज आहे तुझ्याकडनं मिळणाऱ्या चार धीराच्या शब्दांची, ओढ लागलीये मला तुझ्या भेटीची. तुझे असणे म्हणजे ना सकारात्मकतेचा स्रोत आहे. तुझे असणे म्हणजे सकारात्मकतेचा स्रोत आहे. तुझ्यामुळेच तर आयुष्यात रंगत आहे. गरज आहे मला तुझ्या थोड्याशा समुपदेशनाची, थोड्याशा समजवण्याची गरज आहे तुझ्या. गरज आहे मला तुझ्या थोड्याशा समुपदेशनाची, ओढ लागलीये मला तुझ्या भेटीची. कधी कधी तुझे असणे हे ना स्वप्नवतच वाटते. माझ्या आयुष्यात तुझे असणे हे स्वप्नवतच वाटते. कितीदा तरी खूप दूर असताना मन तुझ्याच आठवणींमध्ये हरवून जाते. सोबत नसलं ना की मग चीड येते ग ह्या निष्ठुर नियतीची. सोबत नसलं की चीड येते ह्या निष्ठुर नियतीची, तरी सुद्धा ओढ लागली तुझ्या भेटीची. तुला भेटणे म्हणजे ना माझ्यासाठी बूस्टर डोस असतो. एनर्जी देतेस तू मला, प्रेरणा आहेस ना माझी तू. तुला भेटणं म्हणजे ना माझ्यासाठी बूस्टर डोस असतो. नंतरचा काही काळ तरी मी दिलखुलास असतो. पण मी सुद्धा माणूस आहे ग, एका मर्यादेनंतर मी सुद्धा थकतो. म्हणून तर मी म्हणतो की ओढ लागली आहे तुझ्या भेटीची, गरज आहे मला आता तुझ्या मिठीची.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी उमलत्या कळ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.